हाय, हॅलो, नमस्कार. मी पूजा. स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला summer special असं फेशियल दाखवणार आहे, जे उन्हाळ्यासाठी खास आपण करू शकतो. तर उन्हामुळे आपली जी त्वचा असते, स्किन असते, ती टॅन होऊन जाते. उन्हामुळे, कडक उन्हामुळे ती काळी काळवंडत जाते. तर त्यासाठी घरच्या घरी आपण फेशियल कसं करायचं, ते पण दही वापरून. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूयात.
तर इथे एका वाटीमध्ये मी एक चमचा दही घेते आहे, त्याला चांगलं मॅश करून घ्यायचं आहे. तर फर्स्ट स्टेप आहे क्लिन्झिंगची. तर हे दही हे बेस्ट क्लिन्झर म्हणून आपण वापरू शकतो. तर बघू शकता इथं मी दही घेतलं आहे, याने मी आता क्लिन्झिंग करणार आहे फेसला. तर क्लिन्झिंग करायच्या आधी फेस वॉश करून घ्यायचं आहे आणि नंतर मग दह्याने क्लिन्झिंग करून घ्यायचं. तर इथं पूर्ण फेशियलमध्ये आपल्याला दह्याचा वापर करून घ्यायचा आहे, कारण दही हे शरीरासाठी जसं चांगलं आहे तसंच ते स्किनसाठी चांगलं आहे, स्पेशली उन्हाळ्यासाठी. त्याने स्किन आपली हायड्रेटेड राहू शकते. तर इथं स्मूथली अप्लाय करून घेतलं आहे मी पूर्ण चेहऱ्याला. नंतर फेस धुवून घ्यायचा किंवा पुसून घ्यायचा. तर इथं सेकंड स्टेप आहे स्क्रबिंगची. तर स्क्रबर तयार करण्यासाठी मी इथं दही घेतले वाटीमध्ये एक चम्मच, त्यामध्ये एक चमचा तांदळाचं पीठ टाकले आणि त्यामध्ये इथं बघू शकता जसं मी बटाटा खिसून त्याचा रस काढून घेतला एक चमचा. तर त्याला ऑप्शनल लिंबाचा एक चमचा रस घेऊ शकता. तर हे पूर्ण पेस्ट करून घेतली आहे मिक्स आणि आता ही पेस्ट पूर्ण चेहऱ्याला लावून मी स्क्रब करणार आहे. चेहरा पूर्ण फेसवरती स्क्रब करायचा आहे बोटांच्या साहाय्याने. तर बटाट्याचा रस इथे का घेतला आहे, तर बटाट्याच्या रसमुळे जे टॅन झालेली स्किन असते तो टॅन रिमूव्ह होतो. तसंच बटाटा डार्क सर्कलसाठीही बेस्ट आहे. त्याचे काप लावू शकतो किंवा रस डार्क सर्कलला आपण लावू शकतो डोळ्यांच्या भोवती, त्याने डार्क सर्कलही कमी होतात. तर बघू शकता असं पूर्ण स्क्रब करून घ्यायचं आहे चेहऱ्याला, जेणेकरून ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स सगळे निघून जातील. 5 ते 10 मिनटं हे स्क्रब करून घ्यायचं आहे, नंतर स्वच्छ पाण्याने धुवून टाकायचा चेहरा. नंतर इथं मी मसाज करण्यासाठी मसाज क्रीम तयार करते आहे. त्यासाठी एक चमचा दही घेतला आहे, अर्धा चमचा ॲलोवेरा जेल.
आणि 1 चमचा मध घेतला यामध्ये. आता हे सर्व एकत्र करून पेस्ट करणार याची आणि या पेस्टने मसाज करून घ्यायची आहे पूर्ण चेहऱ्याची, कारण स्क्रब केल्यानंतर मसाज हे खूप महत्त्वाचं आहे. आणि ते प्रत्येक स्टेपमध्ये आपल्याला दह्याचा वापर करायचा आहे, कारण हे summer special आपण कर्ड फेशियल करतोय. बघू शकता अशी क्रीम झाली पाहिजे ती, या पद्धतीने क्रीम करून घ्यायची आहे. आणि नंतर ही पूर्ण चेहऱ्याला अप्लाय करून 10 ते 15 मिनटं पूर्ण मसाज करायची आहे फेसची. तर मसाज केल्यामुळं चेहऱ्याचं ब्लड सर्क्युलेशन चांगल्या पद्धतीनं होतं. तर जमेल त्या पद्धतीनं मसाज करून घ्यायची चेहऱ्याची. तर जी क्रीम चेहऱ्याला अप्लाय केली होती ती पूर्णपणे चेहऱ्यामध्ये मुरली आहे. आता इथं मी स्वच्छ रुमालाने पुसून घेते चेहरा. चेहरा धुवून पण घेऊ शकता. मसाज झाल्यानंतर टाईम आहे फेस पॅकचा. तर फेस पॅक करण्यासाठी इथं 1 चमचा दही घेतलं होतं, 1 चमचा बेसन आणि अर्धा चमचा हळद. तर हे पूर्ण मिश्रण एकत्र करून याची पेस्ट बनवायची, फेस पॅक तयार करायचे आहे. तर हा एवढा फेस पॅक माझ्या फेससाठी पुरेसा आहे. फेस पॅकची थिन लेअरच अप्लाय करायची, जेणेकरून ती 15 मिनिटात सुकून जाईल. 15 ते 20 मिनिटांनंतर नंतर धुवून टाकायचं. तर हे पूर्ण फेसला अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे. तर या फेस पॅकमुळं चेहऱ्यावरती ग्लो येतोच, तसं दही वापरल्यामुळं चेहरा हायड्रेटेड राहतो, तसंच टॅन रिमूव्ह होऊन जातो. तर आता समर चालू झाला आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा हे फेशियल घरच्या घरी, तुम्हाला फरक नक्की जाणवेल. आणि उन्हाळ्यामध्ये आता बाहेर जाताना कंपल्सरी चेहऱ्याला सनस्क्रीन लावूनच बाहेर पडा. तसंच जास्त पाणी पिणं, शरीरामध्ये जास्त पाणी जाणं हेही तितकंच महत्त्वाचं आहे. तर इथं बघू शकता 15 मिनिटांनंतर माझा फेस पॅक पूर्ण सुकला आहे. या पद्धतीने सुकल्यानंतर धुवून घ्यायचं आहे.
तर इथे मी पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आहे. तर इथं मला तरी थोडा फरक वाटला चेहऱ्यामध्ये, थोडी सॉफ्ट झाली स्किन, फेसचा डलनेसही कमी झाला आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा असं फेशियल. आणि यानंतर फेशियल झाल्यानंतर ही महत्त्वाची लास्ट स्टेप आहे, ज्यामध्ये आपली स्किन, जो आपला फेस आहे त्याला मॉइश्चराईज करून घ्यायचं आहे. कोणत्याही मॉइश्चरायझरने तुम्ही मॉइश्चराईज करून घ्या फेसला. तर मॉइश्चरायझर लावताना टॅप करून लावायचं, जास्त चोळायचं नाही मॉइश्चरायझर. तर याला ऑप्शनल ॲलोवेरा जेलही लावू शकता. तसंच या फेशियलमध्ये दह्याचा वापर केला आहे. दही हे नॅचरल मॉइश्चरायझर आहे, सो स्किनला कोणतेही साईड इफेक्ट नाही होणार आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा हे फेशियल.
तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तसंच चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबही करा. तर पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.